आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
दुर्वाने साडी चेंज केली आणि नाईटी घालून ती बाहेर आली. पण बाहेर येताच ती दचकली, कारण दरवाजासमोर तो उभा होता. त्याला असं अचानक पाहिल्यामुळे ती किंचित दचकली होती. जीत, घाबरले ना मी? पण तिचं वाक्य पूर्ण व्हायच्या आधीच त्याने पुढे होऊन तिला घट्ट मिठीत घेतलं. आधी तर त्याच्या या कृतीने ती किंचित बावरली, पण नंतर तिने त्याच्या पाठीवर हात घट्ट रोवले. त्याच्या अंगावर आलेला तो काटा ती स्पष्टपणे बघू शकत होती.
हे गिफ्ट होतं का तुझं, जे तू मला देणार होतीस?
विचार तर तोच होता, पण मी शुअर नव्हते.
एंजल, मी तुला शब्दात सांगू शकत नाही की मी किती खुश आहे ते. आणि फक्त मीच नाही, हा पूर्ण वाडा खुश आहे. सूर्यानंतर इतक्या वर्षांनंतर या घरात लहान कोणीतरी येणार आहे. त्याच्या त्या इवलाशा पावलांनी ते दुडू दुडू सगळीकडे धावणार. अक्का मालिश करेल, माई त्याला अंघोळ घालेल, आप्पा त्याला गोष्टी सांगतील, काका त्याला खांद्यावर घेऊन सगळं शेत फिरवतील. शिवा आणि सूर्य तर विचारू नकोस, ते दोघं सावली सारखे त्याच्यासोबत राहतील. मला तर आत्तापासूनच सगळं इमॅजिन व्हायला सुरुवात झाली. आपलं बाळ आपल्याच वाट्याला येणार नाही बघ.
खरं तर तो आनंदाने वेडा व्हायचा बाकी राहिला होता. त्याची ती स्वप्न ऐकून आणि त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून तिचे डोळे पुन्हा पाण्याने भरले. त्याची स्वप्न त्याने न सांगताही तिला खूप आधीच समजली होती. पण अचानक तिला एक गोष्ट आठवली आणि थोड्या वेळासाठी तिचा श्वास अडकला. चेहऱ्यावरचं हसू अचानक गायब झालं. त्या चेहऱ्यावर गंभीर भाव आले. Jeet, I am sorry.
Sorry? का सॉरी?
कधी काळी मी तुम्हाला खूप वाईट वागणूक दिली. फक्त एवढंच नाही तर तुमच्या जन्माला येण्यावर प्रश्न उपस्थित केला. तुम्हाला खूप म्हणजे खूपच वाईट बोलले, त्याबद्दल I am very sorry.
तिला तो प्रसंग आठवला होता ज्यावेळी तिचं मिसकॅरेज झालं होतं. हॉस्पिटलमध्ये ती त्याला बोलली होती की काश तू सुद्धा तुझ्या आईच्या पोटातच मेला असतास तर मला आज हा दिवस बघावा लागला नसता. आज तिचं ते बोललेलं वाक्य तिचंच काळीज आर पार चिरून गेलं होतं. त्यावेळी त्याच्या मनावर किती मोठा आघात झाला असेल याची कल्पना ती आत्ता करू शकत होती. पण त्यानंतरही तो तिला एका शब्दानेही काही बोलला नव्हता. उलट तिला व्यवस्थित घरी पोहोचवून तिच्या मताचा आदर करत तो तिथून निघून गेला होता. आज पुन्हा एकदा तिला ते सगळं आठवलं आणि तिचे डोळे पाण्याने तुडुंब भरले.
हे खबरदार, जर पुन्हा मागच्या गोष्टी काढशील तर. आता मागचं काहीही काढायचं नाही आणि रडायचं तर अजिबात नाही. माझ्या लिटल एंजलला काही झालं ना तर गाठ माझ्याशी आहे, लक्षात ठेव.
तुम्हाला कसं माहित लिटिल एंजल आहे ते?
माहित नाही, पण माझी खूप इच्छा आहे की आपल्याला पहिली मुलगीच व्हावी. दोन पिढ्यांपासून मुलगी नाहीये या घरात, निदान तिसऱ्या पिढीत तरी व्हावी. आणि सगळेजण म्हणतात ना, पहिली बेटी धनाची पेटी.
अजून किती धनाच्या पेट्या हव्यात तुम्हाला? इतकं सगळं तर आहे.
अगं धन म्हणजे फक्त पैसा थोडीच असतो. घरातलं हसू, घरातला आनंद ही सुद्धा एक संपत्तीच तर आहे. आणि ती संपत्ती खरं तर पैशांपेक्षा जास्त महाग असते, कारण कमवलेला पैसा तरी दीर्घकाळ टिकतो, पण सुख आनंद हे दिवस रात्री सारखे असतात. येतातही लवकर आणि जातातही लवकर. पण ती मात्र माझ्या सुखाची आणि ऐश्वर्याची पेटी बनून या घरात येईल. तिच्या येण्याने हा पूर्ण वाडा आनंदाने दुमदुमून जाईल. आणि तेव्हा हे कोल्हापूर बघेल की मुलगी जन्माला येण्याचा आनंद काय असतो ते.
लिटिल एंजल येईल, पण थोडी नंतर येईल. मला तर पहिला मुलगाच पाहिजे आणि तो पण अगदी तुमच्यासारखा. तिची इच्छा ऐकून तो थोडासा हिरमुसला, कारण या बाबतीत तरी तो तिच्या मताविरुद्ध होता. त्याला स्ट्रॉंगली मुलगी म्हणजे मुलगीच हवी होती.
ऑलरेडी दोन मुलं आहेत ना तुला, मग तिसरा कशाला पाहिजे?
त्याच्यातला इंटेलिजंट सत्यजित लगेच बाहेर पडला.
लोणचं घालायला. ती किंचित रागातच म्हणाली, पण तिच्या उत्तराने तो शॉक झाला. ती पहिल्यांदाच इतक्या पटकन रिॲक्ट झाली होती, पण तिच्या उत्तराने ती स्वतः सुद्धा शॉक झाली. त्याची तिने लगेच जीभ चावली. ते डॉक्टर म्हणाल्या होत्या की आता मूड स्विंग्सचे पण प्रॉब्लेम होतील, तुम्हाला खूप काही सहन करावं लागणार आहे. तिचा तो केविलवाणा चेहरा बघून त्याला तिला किस करण्याची जबरदस्त इच्छा झाली, पण मनात विचार येताच त्याचं लक्ष आजूबाजूला गेलं. तेव्हा त्याच्या लक्षात आलं की आज त्यांच्या दुसऱ्या लग्नाची फर्स्ट नाईट आहे. तसं त्याच्या चेहऱ्यावर एक खट्याळ हसू आलं.
Hey Angel, by the way, it's our first night ना?
जीत, तुम्ही शर्ट का काढताय?
अरे फर्स्ट नाईट आहे आपली, मग त्याचा सदुपयोग करायला नको का?
जीत, I am pregnant आणि पहिले तीन महिने खूप जपावं लागणार आहे असं सांगितलं डॉक्टरांनी. तेव्हा हा आगाऊपणा बंद करा आणि बेडवरचा सगळा कचरा बाजूला काढा, मला झोपायचंय.
काय यार, असं समज ना की ही न्यूज आपल्याला आज समजलीच नाही.
जीत, अजिबात माझ्या जवळ यायचं नाही हं, नाहीतर.
नाहीतर काय?
किती निर्लज्ज आहात तुम्ही, मी सांगितलं ना जवळ यायचं नाही.
अच्छा, ते तर मला आधीपासून माहितीये, तू काहीतरी वेगळं सांग.
हे बघा जीत, तुम्हाला आता तुमच्यावर खूप कंट्रोल ठेवावा लागणार आहे.
मी तर ठेवेन ग, पण तू ठेवू शकशील?
तिने आता पाहिलं की त्याने नाईट पॅन्ट आणि टी शर्ट घातलाय. ते बघून ती गप्प झाली.
आता फॉर्मलमध्ये कसं झोपणार मी, म्हणून कपडे चेंज करत होतो.
तिला एकदम ओशाळण्यासारखं झालं, कारण ती काहीतरी वेगळंच समजत होती. तिचा तो गडबडलेला चेहरा बघून तो आणखीनच मजा घेत होता. मला झोप येते. तिने त्याच्याकडे पाठ करून बेडवरचं सगळं बाजूला करायला सुरुवात केली.
Angel, I love you.
त्याने तिच्या डोळ्यांमध्ये आर पार पाहिलं. तशी ती स्तब्ध झाली. तो हे शब्द नेहमी बोलत नसायचा, पण जेव्हाही बोलायचा तेव्हा तिला आपण कोणत्या तरी वेगळ्याच जगात जाऊन पोचल्याची अनुभूती यायची. कारण त्याचं ते प्रेम फक्त शब्दांद्वारेच नाही, तर त्याच्या त्या निळ्या शार डोळ्यांमधूनही तिला दिसून यायचं. यावर तिने काहीही उत्तर न देता लाजेने लाल झालेला तो चेहरा सरळ त्याच्या छातीवर लपवला. तसा तो गालात हसला. त्याने पण तिला स्वतःच्या मिठीत कैद करून घेतलं. काय करू काय करू, झोपून घेऊ का? नाही नको, परत तो चिडेल. मग काय करू? डोक्यावर पदर घेऊन बेडवर जाऊन बसू का? नाही नको, ते एकदमच फिल्मी वाटेल. मग काय करू मी? राधा वैतागून मनातल्या मनातच बडबडत होती. तो कधीही रूममध्ये येईल हे तिला माहीत होतं, पण तो आल्यावर आपण नेमकं काय करायला हवं या विवंचनेत ती अडकली होती. एक काम करते, पुस्तक वाचत बसते, म्हणजे निदान वाचण्याची ऍक्टिंग तरी करते. हा, हे बेस्ट राहील. हा विचार मनात येताच ती स्वतःवरच खुश झाली आणि गरकन मागे वळाली. पण ती पाठी वळायला आणि सूर्या तिच्या समोर यायला एकच वेळ झाली. तशी ती जाऊन त्यालाच धडकली. ती तोल जाऊन मागे पडायच्या आधीच त्याने तिला हाताला पकडून जवळ खेचलं. तशी ती पुन्हा त्याच्या मिठीत आली. तिने डोळ्यांची उघडझाप करत त्याच्याकडे पाहिलं तर तो एक टक नजर रोखत तिच्याकडे बघत होता.
राधा, तू ठीक आहेस?
तिला मात्र काय उत्तर द्यावं तेच कळेना. तो यायच्या आधी तिला पुस्तक वाचायची ऍक्टिंग करायची होती, पण त्या आधीच तो येऊन टपकला होता. त्यामुळे ती गडबडली त्यामुळे ती गडबडली.
हो, मी ठीक आहे. तिने त्याच्या हातून हात सोडवून घेतला आणि बाजूला सरकायला गेली, पण त्या आधीच त्याने पुन्हा तिला जवळ ओढलं. त्याने तिच्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात आज वेगळीच नशा दिसत होती. मिलनाची आस जाणवत होती. खरं तर ती सुद्धा तितकीच आतुर होती, पण थोडीशी गडबडलेली होती.
आज नाही, आज मी तुला कुठेही जाऊ देणार नाही.
मी मी कुठे जाणार? इथेच इथेच तर आहे. त्याचा चेहरा तिच्या इतक्या जवळ होता की तिची मतीच गुंग झाली होती. काय बोलावं, कसं रिॲक्ट व्हावं तिला काहीही कळत नव्हतं. त्याने तिचा चेहरा थोडा जवळ घेतला, तसा तिने श्वास रोखून धरला. त्याने डोळे बंद केले. तो हळूहळू तिच्या ओठांजवळ जाऊ लागला. पुढचं सगळं इमॅजिन करून तर तिला घामच फुटला होता, पण तिच्याही न कळत तिचेही डोळे बंद झाले. हळूहळू ती सुद्धा त्याच्या जवळ येऊ लागली. तो कधीही आपल्याला किस करेल हे तिला माहीत होतं. त्यासाठी तिने स्वतःच्या मनाची तयारीही करून ठेवली. पण काही वेळ वाट पाहूनही जेव्हा त्याचे ओठ तिच्या ओठांना भिडलेच नाहीत तेव्हा मात्र तिने डोळे उघडले. पण डोळे उघडताच ती आता शॉक झाली होती, कारण तो समोर नव्हताच. तिने लगेच गडबडून आजूबाजूला पाहिलं तर तो तिच्या जवळच काय, पूर्ण रूम मध्ये नव्हता. आता मात्र ती ओशाळली. आपण जागेपणी स्वप्न बघत होतो याची जाणीव तिला झाली. तशी तिने स्वतःच्याच डोक्यात एक टपली मारली आणि लाजेने लाल झालेला चेहरा दोन्ही हातांमध्ये लपवला. मी जे आता पाहिलं तसंच काहीसं होईल का? ती स्वतःशीच लाजली.
इकडे शिवा सूर्याची जोडगोळी टेरेसवर होती.
यार शिवादा, मला ना खूप भारी फील होतंय. कधी एकदा बाळ घरात येईल असं झालंय मला. हो ना सूर्या, पण डॉक्टर काय म्हणाले ऐकलंय ना, आपल्याला वहिनीची खूप काळजी घ्यावी लागेल. अरे त्यात काय शिवादा, मग घेऊ की आपण दोघं. बरं सूर्या, चल आता खूप उशीर झालाय, आता झोपायला जाऊया. थांब रे शिवादा थोडा वेळ, मस्त गप्पा मारूया ना. सूर्या, तुला या क्षणाला इथे माझ्यासोबत बसून गप्पा माराव्याशा वाटतायत? अरे मग तू नाही तर कोणाशी बोलणार मी?
तसं शिवाने कपाळावर दोन बोट घासली, कारण त्याच्या लक्षात आलं होतं की तो स्वतःच लग्न विसरलाय.
बाबा, तुझ्या माहितीसाठी सांगतो, कालच तुझं लग्न झालंय, आज तुझा हनीमून आहे आणि तुझी बायको सध्या तुझ्या रूम मध्ये तुझी वाट बघत बसली असेल.
तसा सूर्याचा चेहरा पांढरा फट्टक पडला. बाळाच्या गुड न्यूज मध्ये तो हे खरंच विसरून गेला होता की आज त्याची फर्स्ट नाईट आहे. पण जशी त्याला जाणीव झाली तसा तो टुनकन उडी मारून झोक्यावरून खाली उतरला.
ओ शिट यार शिवादा, अरे असं कसं मी स्वतःच्याच बायकोला विसरू शकतो? आलंय ना आता लक्षात? मग जा, गुड नाईट.
शिवा जायला लागला, पण त्याच्या आधी सूर्याने त्याचा हात पकडून त्याला मागे ओढलं.
अबे घोचू, हात का ओढलास माझा? सॉरी शिवादा, पण मला तुझी एक हेल्प हवी होती. कसली हेल्प? शिवादा, ते हनीमूनच्या रात्रीची प्रोसिजर नेमकी कशी असते? I mean step wise काय काय करायचं असतं? What do you think Surya, माझे याआधी किती हनीमून झाले असतील? ऑफकोर्स तुझा पण पहिलाच आहे. हो ना, मग मला कसं माहीत असणार प्रोसिजर? मी काय हनीमूनची ट्युशन्स घेत होतो का?
अरे हा, तुझा पण तर पहिलाच हनीमून आहे, मग तुला कसं माहित असणार ना? बट तरी पण जस्ट गेट आउट. लाज नाही वाटत तुला माझ्याच बहिणीबद्दल माझ्याच समोर हे सगळं विचारतोयस? चल निघ इथून. सॉरी सॉरी, जातो मी जातो.
सूर्या खाली जायला निघाला, पण तो चार पाच पायऱ्याच उतरला असेल तितक्यात त्याला पुन्हा काही आठवलं.
पण शिवादा, सुरुवात नेमकी कशी?
शिवाने पायातली चप्पल काढून हातात घेतली. सूर्या तर पुढे बोलायचाच थांबला.
नो प्रॉब्लेम, मी करतो ना मॅनेज. तसा हुशार आहे मी. Anyways, bye bye, good night, sweet dreams.
Surya वाऱ्याच्या वेगाने पायऱ्या उतरत खाली निघून गेला.
साला कुत्रा जखमेवर मीठ चोळतोय. याचा होणार आहे हनीमून. मला मात्र रूम मध्ये जाऊन डब्ल्यू डब्ल्यू ई खेळायचंय.
शिवाने रागातच हातातली स्लीपर खाली टाकली.